ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा भोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न, साकेगाव भुसावळ तालुक्यात भारी.
दहा तिकडे.
इकडे नळ आहे,
दहा तिकडे.
इकडे नळ आहे. या ठिकाणी बघितलं असता पाण्याची खरोखर आज रोजी सोय नाही.
ॲक्च्युली पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे, परंतु साधारण कोरोनानंतर जेव्हापासूनही शाळा सुरू झाल्या तेव्हापासून ते बंद अवस्थेत आहे.
जिल्हा परिषद शाळेत कंडारीची पाहणी केलेली, काय सांगाल?
हो, आता या ठिकाणी मी आज उपस्थित झालो. आदरणीय माजी सरपंच सूर्यभान पाटील सर यांनी मला नुकतीच शनिवारी फोन केला होता आणि या शाळेबाबत आणि शाळेतील पाण्याच्या समस्याबाबत देखील कथन केलं होतं. त्यानिमित्तानं आज आकस्मिक भेट देण्यात आली. या ठिकाणी बघितलं असता पाण्याची खरोखर आज रोजी सोय नाही आणि यापूर्वीच आदरणीय विशाल सूर्यवंशी सर यांच्या प्रयत्नाने या ठिकाणी पाण्याचे जार उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि त्यानिमित्तानं चांगलं शुद्ध पिण्याचं पाणी त्यांना मिळत आहे. आपल्याला शाश्वत आणि कायमस्वरूपी योजना करता ग्रामपंचायतीकडे ही पाठपुरावा करून ते पाणी उपलब्ध करून घेणे आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आम्ही प्रशासन देखील सदर ग्रामपंचायतीला पत्र देणार आहोत आणि मुख्याध्यापक आणि शिक्षक वृंदांना देखील सांगितलेलं आहे की आपली या ठिकाणी पाण्याची टाकी आहे, त्या त्याचप्रमाणे फिल्टर देखील आहे, परंतु फक्त पाण्याच्या सुविधा अभावी ते बंद आहे आणि त्या ठिकाणी पाणी मिळत नाही, तर ती दुरुस्तीची अत्यंत गरज आहे. या ठिकाणी बोरवेल देखील आहे, ती दुरुस्ती होणे आवश्यक आहे जेणेकरून मुलांना कंटिन्यू पाण्याचा पुरवठा होईल असंच मी या ठिकाणी प्रयत्न करेल. आणि त्या दृष्टीनं मुख्याध्यापक, शिक्षकवृंद आणि माननीय वायकोळे साहेब गट शिक्षणाधिकारी यांना देखील मी या ठिकाणची जी स्थिती आहे त्याबद्दल सांगेल आणि निश्चितच या कार्यक्रमाला किंवा या पाठपुराव्याला यश मिळेल अशी अपेक्षा बाळगतो. धन्यवाद.
आज साहेब आलेले आहेत, पाहणी केलेली आहे, काय निष्पन्न निघालेलं आहे?
अ, साहेबांना आम्ही अ, शनिवारी फोन केलेला होता. त्या संदर्भात साहेबांनी आज पाहणी केली व त्यांनी परिसर बघितला. ॲक्च्युली पाण्याचा स्रोत उपलब्ध आहे, परंतु अ, ग- साधारण अ, कोरोनानंतर जेव्हापासूनही शाळा सुरू झाल्या तेव्हापासून ते बंद अवस्थेत आहे. तेव्हापासून ग्रामपंचायतीने त्याच्याकडे अ, कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं नाही. त्यांनी लवकरात लवकर पाण्याची आणि फिल्टर पण आहे, तर पाण्याची सोय मुलांसाठी लवकरात लवकर करावी.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
तुझा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला. विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला, विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.